नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं आज कुठं तुमच्या जयश्रीने व्हिडिओ नाही टाकला ना, तर आताशी आलेले आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला उद्या रिपोर्ट सगळं भेटेल. उद्या तुम्हाला काय आहे काय नाही ओरिजिनल भेटेल. आत्ता मी जस्ट बघू शकता तुम्ही इथून बघा, हे सगळे बॅग घेऊन गेलेली, छत्री घेऊन गेलेली, पिलूला मी ठेवून घेतलेलं आज होत नाही म्हणून. आणि हे बघा, पिलूचं पर्स, गायूचा पर्स, माझी बॅग, माझी ओढणी, गायू पिलूची कॅप. आणि त्यासाठी म्हटलं तुम्हाला काळजी लागेल, एक व्हिडिओ टाकावा छोटासा का होईना. तर आताशी आले बरं का, आता हातपाय धुते. मला बेस हॉस्पिटलला काय ट्रीटमेंट पण पाठवले, कुठं काय म्हणजे कुठं गेली होती मी, हॉस्पिटलला गेली होती. सगळे आधे अधुरीच खूप गर्दी असती, खूप गर्दी. तर गायुराणीची खूप अशी चालू आहे आणि त्यासाठी गेलेली, त्यामुळे व्हिडिओ टाकला नव्हता. काळजी लागेल तुम्हाला म्हणून मी आता व्हिडिओ टाकते. दुपारचे वाजलेले आहेत आता. एक मिनिट, केस पण बांधायला. एवढी मरीज आहेत आपल्यासारखे, एवढी आहे इथं. MI room असताना एवढं आहे. MSला बेस RR हॉस्पिटलमध्ये कसले असते तुम्ही सांगा. आता मला तिथलं पण ट्रीटमेंट सांगितलेलं आहे. देवा, माझं हात दुखायला लागले की केसाला बांधून बांधून त्रास होतोय. नाही टेन्शन घेत, एक बार घुसलं ना अंगात मग ती निघतच नाही लवकर कुठली बी बिमारी. आता मुलं झाल्यापासून असं व्हायला लागलंय आता ह्या 2 वर्षात, नाही तर मला एवढं. आणि मंगळसूत्र वगैरे माझं कुठं आहे, मंगळसूत्र एवढं माझं ट्रीटमेंट झालेलं आहे आता सत्य म्हणजे सध्या माझं मंगळसूत्र वगैरे हो का तुम्ही बघू शकता. मंगळसूत्र वगैरे आहे का, बिना मंगळसूत्राचं थांबत नाही मी. पाणी देते. पिलू पण हो का, हाय करा पिलू, हाय करा बेटा. पिलूला मी ठेवून घेतलेली पिलूबद्दल, कारण गायूला हो होईना झालंय, मला पण होईना ना चालत. सायकल जवळ तर आहे, MI room इथंच आहे, पण कसं आहे गायू होत नाही, मला सास फुलते. आणि जावई बापांना अशी नोकरी आहे ना देवा, ह्या नोकरीला पार करणारा तोच वीर जवान फौजी असतो, ठीक आहे. आणि जेवढे पण वीर जवान माझे भाऊबंद आहे, माझे काका वगैरे रिटायर होऊन गेले, हे नोकरी करणं सोपी नाही. जो न असतो ना खरंच धन्य आहे हे नोकरी करणारे. एवढा परिवारात तकलीफ असते, जीव जात असला तरी त्या फौजीला कुठल्याही मागं फिरानी बघ, तुझ्या परिवाराला असं कधी नसतं. हे पहिलं आपली नोकरी, आपलं कुठं पोलीस म्हणा, आपले नॉर्मल जॉब सरकारी म्हणा, दुसरे नॉर्मल म्हणा, त्यात कसं असतं टाईम काढून पण आपण वेळ काढून जातो. पण फौजी नोकरी अशी आहे सुट्टी काटून गेले तरी पण त्यांचं काय होत असलं तरी पहिलं जावं लागतं. की काय का होईना घरात माझं जशीच अवस्था आहे तडपडत. फक्त त्याची फॅमिली स्ट्रॉंग पाहिजे. जशी मी तर नव्हती पहिली एवढी, पण आता पहिली दवाखान्यात जायचं पण माहीत नव्हतं. आता स्वतः जाते, करते. पण गायूबद्दल मला होत नाही एकटीला. बॅग पकडू, कॅप पकडू का गरमीचं छाता पकडू का गायूचा हात पकडू? त्यामुळे गाई चालतंय की चालतंय, पण मला मी कुठे चक्कर येऊन पडली तर म्हणजे बघण्यासाठी मी पिलूची मदत घेतली, त्यासाठी घेऊन जाते. तर एवढी असून सुद्धा तुमच्या जावई बापूंना टाईम नाही देत, सुट्ट्या म्हणजे काढू शकत नाहीत ते. तुम्ही विचार करा, किती त्रास झाला, काय झाला तरी त्यांना हे नसतं. तर पाणी आत्ता पिते. वाजले 1:30 वाजून गेलाय, 1:45 वाजत आलेले आहेत. तर मी जाऊन दवाखान्याला आले. सगळं मंगळसूत्र, बांगड्या वगैरे सगळं काढलेलं. बांगड्या तर घातल्या. आता एवढी गर्दी म्हणलं मंगळसूत्र ठेवलं पॉकेटमध्ये, ते ठेवलं. आणि सगळे पुरावे सहित तुम्हाला उद्या देते. सगळे रिपोर्ट येईल. काय RR हॉस्पिटलमध्ये, बेस हॉस्पिटलमध्ये रेफर केलेलं आहे. तिथं काही ट्रीटमेंट होते अजून. त्यामुळे ना श्वास घ्यायला खूप तकलीफ होते. काय काय आता बघू की ब्लड घेतलेलं आहे माझं. ब्लड वगैरे जितकं टेस्ट झालेले आहे तेवढे टेस्ट. हा, हे बघा, दोन चोटी घालून. थांबा, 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 थांबा. तुम्ही पॅटा घालून या, जावा, पॅटा घालून या. आता बघा, ह्यांच्या मोबाईलमध्ये चार्जिंग. तर चला, हा, चालू चालू. तर चला, ओ नो. तर चला, आज एवढं बोलून तुम्हाला काय जास्त टाइम घेणार नाही मी. काय बोलते क्या? हा हा. तर गायू एवढी हसवत होती रस्त्याला का नाही, तुम्ही काय करू, तुम्हाला सत्य बघायला भेटल उद्या. एवढे अशी चिटी मुंगी सारखे आपले वीर फौजी भाऊबंद, कारण का मेडिकल चालतो राहतो ना, चालत होता लक्झरी भरून भरून. खिशात थांबा, पिलूस को पॅन्टा पेना दुसरी चेंज कर दे, क्योंकि फेक दे, दुसरं काढून. आणि आता हे आहे. तर त्यावेळी काय म्हणते माहितीये का? अंकल, अंकल म्हणते. मी म्हटलं, हा अंकल. तर म्हणते, नाही, आपण अंकल म्हटलं, हा तू अंकल म्हणलीस ना, हो अंकल आहे. सगळी लाड करत होती दोघीला आणि हिला हाय बाय करते. ती चालले लक्झरी भरून. दवाखान्यात पण आहेत भरपूर. असं पाय ठेवायचा का नाही. तर गाय काय म्हणते म्हणताय का मग, मम्मी, ये अंकल नाही, ये आंटी है. एवढ्या माणसात ती म्हणली, एवढं खो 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 सगळे हसायला लागली. एवढी करामत केली, आंटी म्हणती.
मम्मा, घ्या ना दुसरा.
ये दुसरा ती मॅचिंगची घेऊन आले बघा. तर माणसाला आंटी म्हणती, माणूस तोंड पकडून पकडून हसायला लागला, सगळी त्याच्यावर हसायला लागली. एवढी करामत करते गायू. हा, एवढी. त्या म्हणती पहिले अंकल स्वतःच बोलली बरं का, हाय हाय बेटा, बाय. त्याला गालाला सगळ्याला दोघीला हात लावते, बेटा धूप में क्या पेनो ही ती म्हणायला लागले दोघीला. तर गाय काय म्हणते माहितीये का? ठीक आहे. मी म्हटलं, बेटा, अंकल को हाय करो. हा mamma, uncle, bye uncle, love you, love you uncle म्हटली सर्वांना. आणि परत म्हणती, हा, अंकल को बाय कर दिया, चलो कोई बात नहीं, क्या पहन लो, चलते हैं. तर म्हणती, मम्मी, अंकल नहीं बनना, वो आंटी है आंटी. पोरगी अशी म्हणते.
तर अशी म्हणती, लय म्हणजे लय छत्रपती आहे काय. आणि दुसरी गोष्ट, कमेंटचे रिप्लाय देईन. थोडंसं खूप प्रॉब्लेम चाललेला आहे, गरमी खूप आहे आणि देते. सॉरी, तुम्हाला अधूनमधून देत राहते तशी मी. आणि काय ताईंचे, काय माझ्या मावशींचे कमेंट पण आता येणं झालेत, कारण गरमी खूप आहे आपल्याकडे पण खूप, कुणाला काय बोलू शकत नाही, एवढी गरमी आहे. तर काय नाही, काळजी घ्या. मी तुम्हाला काय आहे ते माझं सांगत जाईन, पण उद्या तुम्हाला खूप धमाकेदार बघायला भेटणार आहे, खरंच रिअल बघायला भेटणार आहे. तर चला, तुम्हाला सगळं कॅप्चर पिलून थोडं थोडं का होईना केलेलं आहे. तर आर्मीमध्ये तेवढं तुम्हाला माहीत आहे, खूप रिस्क घ्यावं लागतो, त्यामुळं ती काही आम्ही शूट वगैरे करत नाही, पण तुमच्यासाठी मेन मेन केलेलं आहे थोडंफार. थोडंफार नाही, खूपच काही माझ्याबद्दल बघायला भेटेल. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.